पंढरपूर शहरामध्ये असलेल्या दाळे गल्ली येथील विघ्नहर्ता मित्रमंडळाच्या गणेश मूर्तीचे पूजन युटोपियन शुगरचे चेअरमन रोहन प्रशांत परिचारक यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. प्रत्येक वर्षीप्रमाणे याही वर्षी विघ्नहर्ता गणेश मंडळ साजरे होणारे सण उत्सव परंपरेची सांगड घालत असतात. आजही तशीच संस्कृतीचा ठेवा जपला जात आहे. चेअरमन रोहन परिचारक यांचे स्वागत अर्बन बँकेचे संचालक अनंत कटप यांच्या वतीने करत गणेश मूर्तीचे पूजन करण्यात आले. यानंतर पंढरपूरचे सुपुत्र असलेले शहीद मेजर कुणाल मुनागीर गोसावी यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून आयोजित केलेल्या शहीद मेजर कुणाल गोसावी यांच्या स्मरणार्थ रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान समजून रक्तदान कार्याचे उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. यावेळी कुणाल गिर गोसावी यांच्या मातोश्री वीरमाता ह्याही उपस्थित राहिल्याने गणेश मंडळांकडून सन्मान करण्यात आला, तर शेकडो रक्तदात्यांकडून रक्तदान करण्यात आले. आयोजित केलेल्या उपक्रमाबद्दल चेअरमन रोहन परिचारक यांनी पंढरपूर अर्बन बँकेचे संचालक अनंत कटप व मित्रपरिवार तसेच विघ्नहर्ता गणेश मंडळाचे विशेष कौतुक करण्यात आले. तसेच इतर गणेश मंडळांनी देखील विघ्नहर्ता गणेश मंडळाचा आदर्श घ्यावा व समाजोपयोगी कार्यक्रम राबवण्याचे देखील सांगितलं गेलं. तसेच चेअरमन रोहन परिचारक यांचं विघ्नहर्ता गणेश मंडळाच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी सुधीर भिंगे, माजी नगरसेवक नीलराज डोंबे, अंबादास धोत्रे, गणेश सिंघम, राजू कौलवार, मयूर भिंगे, प्रशांत घोडके, महादेव धोत्रे, महेश विभूते, दिगंबर निकम, सुभाष लिमकर, योगेश गोरे, अण्णा सलगर, राजू गोसावी, योगेश गोरे यासह आजी माजी कार्यकर्ते, मंडळाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.